Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नेत्याला शपथ घेऊ द्या, पण मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ, असे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मराठा समाजात गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून सुख नाही, केवळ युद्धच नशिबात आहे, असे सांगत जरांगे पाटील यांनी सामूहिक उपोषण सुरू करण्याचे संकेतही दिले आहे. राजकारण हा आमचा व्यवसाय नाही, आमच्यासाठी आरक्षण महत्त्वाचे आहे, असेही जरांगे पाटील यांनी शेवटी सांगितले.
असणार आहे.
कोणी असलं तरी आम्हाला काही सुख नाही. मी परवा तुळजापूरमध्ये सांगितलं, कोणी असला आम्हाला सुख नाही. पंच्याहत्तर वर्षापासून आम्हाला लढावंच लागतं आणि कोणी पण येऊ दे, आम्ही घेणार. हां हां.
सोशल मीडियावर एक चर्चा अशी केली जाते की जे भाजपला जे मतदान एक गटा एवढं मिळालं आणि एवढं यश मिळालं त्याला कारण आपण आहात, कारण आपण सुरुवातीला लोकसभेला असताना भाजपचा जाहीर विरोध केला होता, मात्र यावेळी आपण एक भूमिका घेतली, ज्याला करायचं त्याला करा, आणि याचाच फायदा ओबीसीनी घेत एकत्र एक गट्टा मतदान भाजपला केलंय. त्यामुळे सोशल मीडियावर तुमच्यावर खास टीका होतीये, कसं पाहता याच्याकडे?
आणि मायामुळं भाजप सरकार आलं कसं काय बुवा, आता हे नवीनच आली सिस्टम आहे.
ओबीसी एकत्र झाले.
अहो जाऊ दे आता ते विश्लेषण तुम्हाला एखादी सांगेन मी काय काय झालं आणि काय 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 नाही झालं. पण मायामुळं भाजप आलं हे नवीनच शोध आहे आता. पण मी मैदानात नाही आहे, माझा समाज पण नाही आहे. कोणी आला तरी आम्हाला लढावंच लागलं असतं, हे आमच्या लक्षात आलं होतं आणि आमचं समीकरण जुळलं नव्हतं. त्यामुळं विनाकारणच जे लोकसभेला सांगितलं तेच विधानसभेला मी सांगितलं होतं. समाज मालक ठेवला होता, आता पुन्हा समाजच मालक आहे. आम्ही लढून मिळू. आमचा शेवटचा खरा मुद्दा सांगतो तुम्हाला, आमच्यासाठी राजकारण महत्त्वाचं नव्हतं, आरक्षण महत्त्वाचं होतं. आणि राजकारण काय आमचा धंदा नाही आणि आम्हाला गरिबाला गरज नाही. गरिबाला आम्ही जाऊन विचारलं, त्यांनी सांगितलं काही अडचण नाही, रुसून द्या, ज्याला तिकीट मिळेल नाही ते काही फरक पडत नाही आम्हाला. हा, आम्ही तुमच्यासोबत आहेत. गरिबाला आपल्याला आरक्षण पाहिजे, राजकारणाचे देणं घेणं नाही. तुम्ही म्हणता आणि त्या लढ्यात उभा राहायला आम्ही तयारी, हे मला जाहीर मराठ्यांनी सांगितलं आणि तुम्हाला ते सामूहिक आमरण उपोषणात दिसन. सरकार गुडघ्यावर टिकेलेलं मराठी. धन्यवाद.
चलो, thank you.
Maharashtra today मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.